तुला काय अक्कल विक्कल आहे का नाही ग? हा
अहो ते चुकून झालं ताई माझ्याकडून.
अगं चुकून कसं झालं? तुझे काय डोळे कुठे गेलेत का? काय माणूस दिसत नाही तुला रस्त्याने येतानी?
बरं एवढं बोलायची काय गरज आहे का? इकडं पाय होलगाडत होता माझा म्हणून पाठीमागं बघितलं ते पडलं माझ्या हातात. मला काय माहित तुम्ही आता इथं अचानक येताल म्हणून.
नाही नाही, तुझ्याकडे ना कारण आहे ना, प्रत्येक गोष्टीला कारण तयार असतं. पाय वलगाडलं काय? पाय पाय वलगाडण्यासारखं काय इथं?
आता काय मला सांगून पाय होलगाडणार आहे होय? आणि काय मी केलं एवढं काय केलं तुम्हाला प्रत्येक वेळेस कारण पाहिजे कारण पाहिजे, कसलं कारण पाहिजे मला?
हा हा हा, कसलं का तुला माणूस दिसला नाही? तुझे का डोळे फुटले होते का?
हा आणि तुमचे डोळे फुटले होते का?
हा टाकायची नाही नाही टाकायची पद्धत आहे का नाही?
मग नीट बघून चालायचं ना पुढं.
आणि इकडं कुठं इकडं कचरा टाकतात का?
माझं मी
उकांडा तिकडं पडला आपला कचरा, इकडं कुठं फेकती? हा
माझं घर इकडे आहे, मी इकडं टाकेन नाही तर तिकडं टाकेन. तुम्ही कोण मला सांगणार आहे नक्की?
हा, तुम्ही कोण मला सांगणार? मग तू कोण माझ्या अंगावर कचरा टाकणार नक्की?
आता मला दिसलं असतं तर मी कशाला टाकलं असं काय?
हा
माझ्या पाठीला डोळे येतोय.
नाही, तुला आहे ना डोळ्यांनी कधीच काय दिसत नाही. बघा तर अशी अशी चाफीत असती, कोण कुठे गेलं कोण कुठे गेलं.
हा तू नको सांगू, दिवाल तुझ्या डोळ्यांनी जसं काय दिवाच लावलाय, मग तुला एवढं कळत होतं तर तुला लय चांगले डोळे आहेत ना, चमचमत चमकतात, पुढं बघून चालायचं होतच ना, कशाला मग?
मग आहेच आहेच माझे डोळे चांगले आहेच, फक्त तोंड तिकडे केलं होतं ना त्याच्यामुळे तुझ्या डोळ्यांची करामत झाली ना माझ्या अंगावर.
हो दिसले दिसले. हा मग माझं बी तोबड इकडं होतं, कशाला बोलतीस मग?
हा थोबाड तेच ना, थोबाड इकडे होतं कायमच तुझ्याकडे कारणच तयार असते, तू लागली सांगायला.
मी कारणच आहे माझ्याकडे असतात ना कारण, मग स्वतः नीट राहायचं.
हा काय नीट राहायचं ग? अजून किती नीट राहायचं तुझ्या बरोबर?
हा काय नीट राहिलं, काय नीट राहिलं माझ्यासोबत?
सगळ्या तुझ्या सगळ्या सगळ्या तुझ्या चुका माणसाने मागं टाकल्यात आणि काय नाही नीट राहिलं ग?
अगं बाय बाय बाय, एवढीशी चूक असली तर एवढं करून सांग सांग लोकांना म्हणा की तुझ्या चुका आम्ही झाकून ठेवल्यात.
हा मग हा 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 हा
लय तुमच्या मला माहिती किती कळीच्या नारद मुनी आहेत त्या.
हा तेच ना, बारीक आहे म्हणून तू पार डोक्यावर बसून मिऱ्या वाटायला लागली आमच्या सगळ्याच घरातल्यांना नको नको केलंय तू.
हा तुम्ही तुम्ही बरं गेला नाही कशाला लाडात येऊ तुमच्यापाशी?
लाडात येते काय तू? हा मग हा तेच ना, दिसतात ना तुझे नखरे.
काय मला माझा नवरा नाही हो तुमच्यापाशी लाडात यायला सांगायला लागलाय मला. आता आहे ना तुमचं लय झालं, जशी मी ह्या घरात लग्न करून आले ना तसं तुमचे नाटकं बघते. जवा तवा जवा तवा तुम्हाला नुसतं भांडणाला कारणच पाहिजे.
हा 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 बरं, रुबाब करते माझ्यावर? हा मग तेच हे काय चाललंय?
कसला रुबाब केला?
हातवारे काय चाललंय? हा हातवारे काय चाललंय तुझं?
आणि तुम्ही नाही काय करत, तुम्ही नाही करत?
नाही करत काय नाही करत? लाडात येते काय तू?
हा आ, मी पण झापड लावून ठेवीन मग उलट्या हाताची ती पण.
मुसकाडीन अशी चांगली तुला. हा झापड लावीन ठेवीन.
हा मला नका, मला तर नाहीच, मला तर नाहीच,
अक्कल आहे का थोडी तरी तुला? मग हे काय चाललंय तुझं वाकडं तिकडं सरळ थोबाडाने बोलता येत ना तुला? हा एवढी बी अक्कल.
मला नाही येत, तुला येतं ना तू. हा मला माहिती, मला अक्कल आणि तुमच्या जवळ लय अक्कल आहे. ज्ञान शिकवी लोकांना शिंबूड आपल्या नाकाला असलं तर तुमचं.
हम्म लागलं थोबाड घेऊन शेंबूड शेंबूड करायला लागली.
हा
अगं खरंच आहे ना, नशीबच फुटलं का आमचं, तुला आम्ही घरात आणली.
हा
काय काय बुद्धी सुचली ना आत्याची, ना आत्यानी तुला आणलं काय माहिती.
ए बाया तू नाही आणली. हा हा तू नाही आणली मग.
खरं अक्कल अक्कलच घाण ठेवली होती आम्ही. तू आणली पाहिजे काय
हा तुझी तुझी.
अरे अरे अरे
तुझी तुझी काय लावलंय? हा
हा तुमच्या बायकोला सांगा.
अ यार झालं काय नेमकं? अरे मी सांगतो पण तुम्हाला बोलून देतो खरं आधी.
हा बोला, काय बोलायचं बोला.
झालं काय नेमकं?
काय नाही झालंय, डोळे फुटले तिचे, हिने अंगावर कचरा टाकलाय माझ्या.
अहो बघा परत सांगते, परत नीट सांगून ठेवते.
अरे बरं थांब थांब, जाऊ दे, चुकून आलंय ना.
काय चुकून आलंय हिचं दरवेळेसच झालेलं आहे. कसं बोट बिट मोडते बघा हिला, अशी झापडीन ना तुमच्या भाषेत समजून सांगा.
हा तुला बी लाट टाकीन मग, मग भात पाडीन लाट टाकून.
अरे गप के जरा, मोठी तुझ्यापेक्षा जरा.
कशाची मोठी?
एवढी अक्कल असती तर हिला काय बघायचं? हिने शेण खाल्लंय ना काय मग तोंडात तिच्या.
तुझं म्हणणं काय नेमकं?
हा मिशन खालून तू काय?
अरे गप ना आता तरी, तुझं म्हणणं काय नेमकं ते तरी सांग.
अ बघा भाऊजी मी सांगते, इथं झाडच होते मी, माझा माझा कसला कचरा उतरला पाय माझा पिरगाळला म्हणून मी असं बा- पाठीमाग बघितलं आणि ह्या इकडून आलेलं मला काय माहित का माझ्या पाठीला डोळे आहेत का?
आ-
इकडे कचरा त्यांच्या अंगावर पडला. बरं नीट बी म्हणू शकत होत्या ना. आ, आल्या आल्या म्हणलं का डो- डोळे फुटले का?
हम्म नीट बी.
अरे थांब, चुकलं बाबा तिथं.
हम्म चुकलं माझं नाही, हिला बोलायची पद्धत आहे का? मोठं बारीक अक्कल आहे का हिला?
तू आता गप
हा
तुला लय अक्कल आहे.
बसणार आहे का? तू गप बसणार आहे का?
नाही, गप मीच बसते ना, दरवेळेस मीच बसते.
हा, आता गप बस, आता गप बस. अरे तू गप बसत जा, शुल्लक गोष्टी नाही भांडत जाऊ कोणत्या पण ह्याच्यावरून.
मला नाही भांडायचे अहो, तुमच्या बायकोला सांगा.
हम्म
हा बा तिला सांगतो समज, तू पण ऐकत जा ना थोडंफार.
तिने ऐकल्यावर तिचं नाव कमी होईल ना, तिने ऐकत जा.
नाही तुलाच लय भांडणाचं कंडे.
मला तुम्हाला ना मीच
तू गप पुढं हो बरं, जा तिकडं.
बसा ना तुम्ही.
कशामुळे भांडत असेल का रे?
अहो मी केलं नाही, तुमच्या बायकोलाच काय कळत नाही. जाऊ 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 नुसतं त्यांना भांडणाला कारण पाहिजे.
जायला सोडून द्यायचं बसलंय कवर भांडत त्यावर.
हम्म हा आला मोठा सांगणारा म्हण की तू समजून घ्या जा, ह्याची बायको नाही नाही ती मला बोलून बोलून निघाल आणि मी ऐकत बसते. ह्यो बी बायकोचा बैलच आहे. आला मोठी बायकोची सपादनी करायला, ताटाखालचं मांजूर बायकोच्या. पण म्हणाव मी ऐकते होय, परत फक्त नादी लाग म्हणाव बाया तुझ्या उराव बसू बसू जिपऱ्या उपटते.